मालवण येथील श्री रामेश्वर मित्रमंडळ तळगाव आयोजित भव्य 2 दिवसीय बैलगाडा दौड स्पर्धेला आमदार निलेश राणे यांची उपस्थिती, या त्यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेला बैलगाडी स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोक उपस्थित होते आणि यावेळी लोकांनी या स्पर्धेचा आनंद
श्री रामेश्वर आयोजित आणि दिव्य मैदानातला पहिला फेरा पळतो. सुंदर असा साज पळतो राजाराम अनंत शिंदे पाली बाबरकरांचा, परंतु टू व्हीलर अशी मिळत नसेल, त्याला बैल पाहायला पाहिजे. समोर राहायचं नाहीये, गाडी येते, प्रेक्षकांनी बाजूला व्हायचं. सुंदर असा साज आहे. मंदार करतोचा कौशल्य आहे. डावीला दुसरं खोंड पळते, साहेब्या त्याचं नाव. अतिशय सुंदर मंदार करतो खुरासा.